चेतन नाव असलेला एक मुलगा जुन्या वाड्यात नोकरीसाठी रात्रीचा सुरक्षा रक्षक म्हणून रुजू झाला. त्या वाड्याविषयी एक अफवा आली होती. अर्ध्या रात्री बारा नंतर तिथे कोणीही राहायचं नाही. पण चेतनला पैशाची गरज होती, म्हणून त्याने अफवेकडे दुर्लक्ष केले. पहिली रात्र चांगली गेली, पण दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजताच मुख्य हॉलमधून पायऱ्यांचा उतरताना आवाज आला. चेतननी टॉर्च चालू केली. प्रकाश पसरला, पण पायऱ्यावर कोणीच नव्हते. तरी पण आवाज थांबत नव्हता. अचानक चेतनला मागून थंड वारा लागला. जेव्हा त्याने पाठीमागे वळून बघितले, त्याच्या मागे एक पांढरी साडी घातलेली स्त्री उभी होती. तिचा चेहरा पूर्ण काळोखात गायब होता. फक्त लाल डोळ्याचा दोन टिपके चमकत होते. चेतन भीतीने थरथर कापू लागला. तेवढ्यात ती हळू आवाजात म्हणाली, तू इथं का बरं थांबलास? हे घर जिवंत व्यक्तीसाठी नाही आहे. हे ऐकताच चेतन भीतीने हलू शकत नव्हता. स्त्री जवळजवळ येऊ लागली, तसे तसे दिव्याचे प्रकाश झपाट्याने बंद होऊ लागले. अचानक संपूर्ण वाडा काळोखात बुडाला. काही सेकंदात दिवे पुन्हा लागले, पण ती स्त्री दिसेनाशी झाली. आपली खुर्ची पकडून धावत बाहेर पडला. वाड्याचे मुख्य द्वार आपोआप बंद झाले आणि वरच्या मजल्यावर तोच आवाज पुन्हा आला. चेतन आता खूपच घाबरला होता आणि एकदम तो घाबरून बेशुद्ध झाला. चेतनला होश येताच सकाळ झाली होती. ती रात्र चेतन कधीच विसरू शकत नाही. त्याच दिवशी तो नोकरी सोडून निघून गेला.